दाताच्या टोपीच्या कोणत्या प्रकारच्या समस्या उद्भवू शकतात? अस्वस्थता किंवा संवेदनशीलता. तुमची नव्यानं बसवली गेलेली टोपी ॲनेस्थेशियाचा अर्थात भुलीचा असर कमी झाल्यामुळे प्रक्रियेनंतर संवेदनशील होऊ शकते. टोपी बसवलेल्या दातामध्ये नस असल्यास तुम्हाला उष्ण आणि थंड संवेदनशीलता होऊ शकते. तुमचे दंतचिकित्सक तुम्हाला तुमचे दात घासण्यासाठी संवेदनशील दातांसाठी बनवलेल्या टूथपेस्टला वापरण्याची शिफारस करू शकतात. तुम्ही चावण्याच्या स्थितीमध्ये कळ किंवा संवेदनशीलता उद्भवू शकते, जिचा सर्वसामान्यपणे असा अर्थ होतो की तुमची टोपी दाताच्या खूपच वर बसवलेली आहे. अशा परिस्थितीत तुमच्या दंतचिकित्सकाला या कारणासाठी संपर्क साधावा. पडलेली टोपी. टोपी कधीकधी तुटू शकते. तुकडा छोटा असल्यास कंपोजिट रेझिनच्या तुकड्याला तुमच्या तोंडात उरलेल्या टोपीसोबत दुरुस्त करण्यासाठी उपयोग करतात. जर मोठा तुकडा पडला असल्यास टोपी बदलावी लागू शकते. हलणारी टोपी. कधीकधी सिमेंट टोपीच्या खालून धुतले गेले जाऊ शकते, त्यामुळे टोपी सैल होते आणि किटाणूंचा प्रवेश उद्भवू शकतो आणि दात किडू शकतो. तुमची टोपी सैल झाली असल्यास तुमच्या दंत चिकित्सकाशी संपर्क साधावा. टोपी पडल्यास कधीकधी टोपी पडू शकते. खरं तर दातांना व्यवस्थित न बसवल्यामुळे किंवा सिमेंटच्या कमतरतेमुळे असे होऊ शकते. असे घडल्यास तुमच्या दंत चिकित्सकाशी संपर्क साधावा. तुमचे दंत चिकित्सक दाताची काळजी घेण्याच्या विशिष्ट सूचना देतील आणि नवीन टोपीची गरज नसल्यास पुन्हा तुमच्या टोपीच्या जागी सिमेंट भरून देऊ शकतील. संक्रमणक प्रतिक्रिया अर्थात ऍलर्जिक रिॲक्शन. टोपी बनवण्यासाठी वापरल्या गेलेल्या पदार्थात अनेक धातूंचा समावेश असतो. टोपीसाठी वापरल्या गेलेल्या धातू किंवा पोर्सेलिनची संक्रामक प्रतिक्रिया उमटू शकते, पण हे फार दुर्मिळ स्वरूपात आढळतं. अशा वेळी तुमच्या दंतचिकित्सकाशी तात्काळ संपर्क साधावा. टोपी असलेल्या दातावर हिरडीच्या वर ठळक रेषा उमटणे. हिरड्यांच्या वर तुमच्या टोपी असलेल्या दातावर ठळक रेषा उमटणे सर्वसामान्यपणे घडून येते, विशेषतः जेव्हा तुम्ही पोर्सेलिन फ्यूज टू मेटल अशी टोपी बसवून घेता. ही ठळक रेषा म्हणजे टोपीच्या धातूचे दिसणे असते.